श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू खूप काही काळापासून ज्या गोष्टींची वाट पाहत आहे ते आता तुझ्या मार्गात येत आहे. त्यात तुझ्यासाठी खूप काही आनंद असा आहे की जो पूर्वी तू माझ्याकडे मागितला आहे. बाळा, तुझे मन खूप काही वेळेस दुखावल्या गेले आहे. ज्या काही गोष्टी तू आतापर्यंत करू शकलेला नाहीस त्या गोष्टी आता तुला करायला मिळणार आहेत. तुम्ही त्या मोठ्या यात्रेची खूप काही काळापासून वाट पाहत आहात, ती यात्रा तुमच्याकडून लवकरच होणार आहे. बाळा, ज्यासाठी तुम्ही इतके प्रयत्न करत आहात तुमचे जीवन समृद्धीकडे वळवण्यात येणार आहे. बाळा, निशंक मनाने हा संदेश शेवटपर्यंत जो कोणी ऐकेल त्याला माझा चमत्कार प्राप्त होईल. मागील काळातील त्या संकटांची वेळ टळून गेली आहे. आता घाबरण्याचे काहीही कारण नाही. तुझ्या ज्या काही मागील जखमा आणि कायमचे तुझे ते दुखणे मी माझ्या आशीर्वादाने प्रेमाची फुंकर घालून त्याला खूप काही बरे करत आहे. आता तुम्हाला इथून पुढे ज्या काही समस्या ज्या तुमच्या खूप काही तब्येतीसाठी तुमच्या आरोग्याच्या कितीतरी समस्या आता नष्ट होताना तुम्ही पाहणार आहात, कारण माझा आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहे. आता तुमचे आरोग्य उत्तम अधिक उत्तम राहणार आहे. बाळा, काळजी करू नकोस. तू तुझे हे दुःख सहन करून मागील जे काही भोग संपवले आहेत त्यासोबतच आता तुमच्या मागील ते दुःख ते संकटही समाप्त झाले आहे. बाळा, आता इथून पुढे तुमच्या आयुष्यात खूप काही भरभराट आनंदाचे क्षण येणार आहेत. त्यासाठी सज्ज व्हा. तुम्हाला हा संदेश ऐकतानाच खूप काही आनंदाची प्राप्ती होणार आहे. देव तुमच्याकडे ती भरभराट आणि ते आनंदाचे क्षण देऊ इच्छितात, ज्यामुळे तुमच्या जीवनाचे सार्थक होणार आहे, तुमचे जीवनाचे सोने होणारे ठरणार आहे. बाळा, अशा काही संधी तुमच्याकडे पुढील काळात येणार आहे ज्यासाठी तुम्ही माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे.
पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. जेव्हा तुम्ही एखाद्याला माफ करता आणि तिथे खूप काही विचार न करता, त्याच्यावर राग द्वेष न ठेवता जेव्हा तुमचे मन स्वच्छ करता आणि ज्यांनी कुणी तुमचे मन दुखावलेले आहे त्यांना माफी देता, त्यामुळे तुमचे मन अधिक प्रसन्न राहण्यास सुरुवात होते आणि सकारात्मक विचारांना सुरुवात होऊन तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होण्यास तुम्हाला मदत होते. जेव्हा तुमचे मन इतरांबद्दल स्वच्छ आणि सुंदर होते तेव्हा देव तुमच्यावर अधिकच प्रसन्न होऊन तुमच्याकडे ते आशीर्वाद वेळोवेळी पाठवतात. बाळा, तुम्हीही ते आशीर्वाद घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. बाळा, जर काही कारणांमुळे तुला त्रास होतही असेल तर तो क्षणिक असेल, कारण काही क्षणातच मी तुझ्यातून तो दूर नेईल. बाळा, आतापासून या अंतरंगात नेहमीच आनंद ठेव, कारण मी तुला तो माझ्या आशीर्वादाने देऊ इच्छितो. तुझे दुःख आणि तुझ्या वेदना संपवण्यासाठी माझा आशीर्वाद पुरेसा ठरणार आहे. बाळा, काळजी करू नकोस. तुला नेहमीच असे वाटते ना की तुझी स्वामी आई तुझ्या सोबत आहे, तर मग विश्वास ठेव, माझ्या आशीर्वादांवर सुद्धा विश्वास ठेव. कधीही नामस्मरण सोडू नको. कोणी तुझ्याजवळ कितीही काही असे विकल्प आणले जे चुकीच्या मार्गावर नेणारे ठरतील तर त्या दिशेने चुकूनही जाऊ नकोस, कारण जिथे प्रलोभने आहेत तिथे खूप काही खोल दरी आहे. बाळा, त्या दरीत कोसळण्याऐवजी चांगला मार्ग धरून पुढे गेलेले कधीही चांगले. म्हणून मी तुला नेहमीच मार्गदर्शन करण्यासाठी येत असतो. खूप काही लोक तुझी प्रशंसा करून तुला वाईट मार्गावर नेण्याचा प्रयत्न करतील. ते तुला असे आमिष दाखवून काही अशा चुकीच्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न करतील, पण तू वेळेच सावध हो. तू जेव्हा माझे स्मरण करशील तेव्हा तू त्या लोकांना तेव्हाच लगेच ओळखू शकशील आणि त्या धोक्यापासून वाचू शकशील. बाळा, मी आणि माझा आशीर्वाद निरंतर सोबत राहून तुला तो मार्ग दाखवत असतो ज्यावर तू चालले पाहिजेत. पण कधीकधी तुमच्या मनात असे काही विकल्प तयार होतात ज्यामुळे तुम्ही त्याकडे वळण्याची इच्छा ठेवता, पण माझा आशीर्वाद तुमच्या सोबत असतो, कारण तुम्ही ओठावर माझे नामस्मरण निरंतर करत असता. तर आता चिंता करणे सोडा. जे कोणी तुमच्या काही विरोधात वर्तन करत आहेत त्यांना मी बघत आहेत. ते विनाकारण तुझ्या काही अशा कार्यात विघ्न आणून वारंवार कुणाच्या समोर मांडत आहेत, ज्यामुळे तुझे मन उदास व्हावे आणि तू तुझ्या केलेल्या त्या खूप काही कार्यातून मागे सरकावे अशी जे इच्छा ठेवतात, मी त्यांना तुझ्यापासून दूर नेऊ इच्छितो. त्यांना आता चांगलाच धडा शिकवल्या जाणार आहे. तू चिंता करू नकोस, कारण मला माहीत आहे तू त्यासाठी माझी वेळोवेळी प्रार्थना करत आहेस. बाळा, जे कोणी हा संदेश ऐकत आहेत त्यांनी देवांच्या आशीर्वादांवर आणि देवांच्या कृपादृष्टीवर निरंतर विश्वास ठेवा, कारण आता तुमच्यासोबत शुभच शुभ घडणार आहे. बाळा, स्वतःवर प्रेम करणे शिक आणि खूप काही असे तुला नातेही दिले आहे त्यांच्यावर सुद्धा प्रेम कर, कारण तेही तुझ्याजवळ प्रेमानेच येतात. त्यांना काहीही बोलण्याने दुखावू नकोस. कधीकधी काही चुका होतात, पण त्या तू स्वतःला सावरणे शिक. बाळा, राग राग करून या आयुष्यात काहीही मिळवता येत नाही. त्यापेक्षा मन जिंकायचे असेल तर प्रेम करून जिंका, कारण प्रेमात इतकी अफाट शक्ती आहे जी कशातच नाही. तेव्हा जेव्हाही तुम्हाला कुणासोबत काही त्यांचे विचार पटत नसतील, काही पटत नसेल तर तिथे शांत राहा, पण वादविवाद उभे करू नका. कारण बाळा, तुझ्याजवळ जी मी नाती दिली आहेत, जे काही संबंध दिले आहेत, ते प्रेमाने हाताळूनच तू त्यांना योग्य मार्गावर आणू शकतोस आणि ते नक्कीच तुझे ऐकतील यावर विश्वास ठेव. तुझ्या मनाच्या विरोधात कधी कधी काही झाले तर तू इतका राग अनावर करतोस की त्याचा परिणाम तुझ्या आरोग्यावर सुद्धा होऊ लागतो. तेव्हा बाळा, हा राग करणे सोडून दे आणि चिंता करणे तर त्याहून सोडून दे. कारण जर तुला मला प्राप्त करायचे आहे, तुला आनंदात राहायचे आहे, तर तुला तुझे मन शांत ठेवणे तितकेच आवश्यक आहे. बाळा, नामस्मरणामुळे तुमच्यात ती ताकद येते की तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण मिळवू शकता. तुम्हाला ज्या गोष्टी पटत नाहीत अशा ठिकाणी थोडे शांतीने निर्णय करा. स्वामी तुम्हाला आज महत्त्वपूर्ण काही सांगू इच्छितात. स्वामी तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या बाळा, मी हे जाहीर करतो की लवकरच तुझ्या परिस्थितीत चमत्कारिक वळण येईल.
आज माझे आशीर्वाद तुझ्यावर वर्षाव करतील. अनपेक्षित धनाचा लाभ होईल. हे घडेल कारण तुमच्या घरी चमत्कारिक आशीर्वाद येणार आहेत. यावर जो कोणी विश्वास ठेवेल त्यालाच ते प्राप्त होतील. तेव्हा होय स्वामी, मी विश्वास ठेवतो आणि आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा. तुम्ही देवाचा अद्भुत आणि आश्चर्यकारक संदेश ऐकत आहात, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुमच्याकडे ते आश्चर्याने भरलेले आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत, ज्यामुळे तुम्ही अधिक आनंदी आणि अधिक उत्साहित होणार आहात. ज्या काही जबाबदाऱ्या तुमच्यावर आहेत त्या तुम्ही सहजरित्या पार करू शकाल. इतकी शक्ती, अफाट शक्ती देव तुम्हाला देत आहेत. देवांचा आशीर्वाद तुमच्या विचारांच्या पलीकडे आहे. तेव्हा तुम्ही जो विचार करत आहात त्याही पलीकडे देव तुमच्यासाठी आशीर्वादांचा वर्षाव करणार आहेत. देव म्हणतात, बाळा, तू माझ्या आशीर्वादांसाठी ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहेस. तू मागितलेले ते मला काहीही जड नाही. मी एका क्षणात तुला ते देऊ शकतो. बाळा, कर विश्वास आणि बघ चमत्कार. जर तुमचा स्वामी शक्तीवर आणि स्वामींवर विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला वाटत असलेल्या भीतीचे देव सामर्थ्यात रूपांतर करून देत आहेत. तुमच्याकडे ती शक्ती देत आहेत ज्यामुळे तुम्ही या जगात ते सर्व काही प्राप्त कराल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. देव तुमच्या जीवनातून त्या अंधाऱ्या जागा मिटवून तिथे देवाचा चैतन्यमयी प्रकाश देऊ इच्छितात. जर तुम्हीही हे सर्व काही आशीर्वाद स्वीकारण्यासाठी सज्ज असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, होय देवा, मी ते स्वीकारण्यासाठी तयार आहे अशी कमेंट करा. देव म्हणतात, बाळा, तू जे माझ्याकडे मागत आहेस त्याही पलीकडे माझा आशीर्वाद, मोठा आशीर्वाद तुझ्याकडे येत आहे. तुम्ही आजपर्यंत ज्या कार्यांना खूप काही कठीण मानत होतात, तुमच्याकरता ते अशक्य आहे असे तुम्हाला जाणवत होते, पण देवाच्या आशीर्वादाने ते आता तुमच्यासाठी सहज आणि शक्य होणार आहे. तेव्हा तुम्ही कमेंटमध्ये लिहा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. होय, तुमचा विश्वास जिंकणार आहे. तुम्ही जेव्हा हे शब्द लिहाल तेव्हा तुमचे मनोबल अधिक वाढलेले असेल. तुमच्याकडे देव प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असे आशीर्वाद देतील, ज्यामुळे तुमचे जीवन अधिक आनंदी होणार आहे. देवांची कृपा तुमच्यावर निरंतर आहे याचे कितीतरी अनुभव तुम्ही आता घेणार आहात. त्यासाठी तुम्ही सज्ज राहा. देव अतिशय दयाळू आणि कृपाळू आहेत. देवाजवळ तुम्ही जी काही मदत मागत आहात ती मन मोकळेपणाने मागा, कारण देव तुमचे करता आहेत, तेच करविता आहेत. ज्यांचा कुणाचा दैवी शक्तीवर आणि देवांच्या आशीर्वादांवर विश्वास असेल त्यांनी होय स्वामी माऊली मी स्वीकार करतो असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, आज तुझ्यासाठी आनंदाचा सूर्य उगवला आहे. तुझ्या मनातली भीती दूर होईल, तुझ्या मनातले ते क्लेश दूर होतील. तू माझ्यापर्यंत, माझ्या संदेशापर्यंत आला आहेस, यातच तुझे कल्याण आहे. कारण तुम्ही तेव्हाच या संदेशापर्यंत येता जेव्हा मी तुम्हाला ती आज्ञा करतो. बाळा, असंख्य लोक इथे नकारात्मक ऊर्जेने भरलेले आहेत, तेव्हा मी तुमचे चांगल्या ठिकाणी संरक्षण करून तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जेचे बीज पेरण्यासाठी येत असतो आणि तुमचे मन नेहमी सुख, समृद्धी आणि आनंदासाठी असे तयार करतो, ज्यामुळे तुम्ही अधिकाधिक आनंद प्राप्त करण्यासाठी सज्ज होता. देव म्हणतात, बाळा, देवांच्या अफाट शक्तीवर आणि देवांच्या चमत्कारावर विश्वास ठेव, कारण ते तुझ्यासाठी घडणार आहेत. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. जेव्हा तुम्ही या अफाट जगात माझ्याकडे प्रार्थना करता, मला स्वामी माऊली म्हणून हाका मारता, तेव्हा मीही तुमच्याकडे ते आशीर्वाद बिनशर्तपणे देत असतो आणि तुमचे संरक्षण त्या ठिकाणी करत असतो ज्या ठिकाणी तुम्हाला ती भीती जाणवते. त्यातून मी तुम्हाला काढून सामर्थ्यशाली बनवू इच्छितो. बाळा, कुठल्याही ठिकाणी माझ्या बाळाला भीती नाही. त्याने आपले कर्म करताना कुठेही न भीता समोरी जावे, आपले कर्म योग्य रीतीने पूर्ण करावे, कारण मी त्याचा हात धरून त्याला सांभाळत आहे. त्याचे परिपूर्ण जीवन माझ्या आशीर्वादावर पूर्ण निश्चिंततेत त्याने घालवावे असा मी त्याला आशीर्वाद आणि आधार देऊ इच्छितो. जेव्हा तुम्ही नामस्मरणाने माझ्याकडे येता तेव्हा तुम्ही अधिकच स्वतःला माझ्याजवळ प्राप्त करता. देव म्हणतात, बाळा, तुझे आयुष्य लवकरच बदलणार आहे. ते एका नवीन वळणावर सुरू होणार आहे, चालणार आहे. तुम्ही अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करत आहात. मी तुमच्यासाठी केलेल्या योजना ऐकून तुम्हाला खूप आनंद होईल, कारण आता तुम्ही त्या योजनाचे भाग बनणार आहात आणि तुम्ही सुख, समृद्धी आणि आनंदाचे अधिकारी आहात. तुम्ही काही असे कर्म केले आहेत जे देवांनी पाहिले आहेत. देवांना ते अतिशय प्रिय आहे जे तुम्ही चांगले कर्म केले आहेत. तुम्ही वारंवार ती कर्म करावी अशी देव तुम्हाला आज्ञा करतात, ज्यामुळे दुसऱ्याचे, इतरांचे भले होईल असे कर्म कधीही रोखू नका, त्यांना नेहमीच सुरू ठेवा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जर तुझ्या मनात इतरांविषयी द्वेष नसेल, कुणाबद्दल काही वाईट भावना नसतील, तर मी तुला तुझे आयुष्य उंच करण्यासाठी नेहमीच मदत करेल. देव म्हणतात, बाळा, ईर्ष्या, द्वेष, अहंकार या तुझ्या मनाला जाळतात, तेव्हा त्यापासून नियमितपणे दूर राहा. त्या नकारात्मक ऊर्जा तुझ्यात प्रवेश करू पाहतात तेव्हा माझा आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुमचे संरक्षण करतो. बाळा, कधीकधी तुम्ही आश्चर्याने चकित व्हाल इतके आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. या दिवसातही तुम्ही इतके आर्थिक स्थिरतेकडे वळवल्या जाल की तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल. होय बाळा, कारण ही तुमची कर्मफल प्राप्तीची वेळ आहे. तुम्ही काही आधी असे कर्म केले आहे ज्यामुळे तुम्हाला सुख, संपन्नता आणि ते वैभव देण्यात येत आहे, ज्यामुळे तुमचे जीवनस्तर उंचावून तुम्ही आनंदित होणार आहात. तुमचे संपूर्ण कुटुंब स्वामीच्या सेवेत आहात. नाम जप करणे, ईश्वराचे चिंतन करणे आणि त्यासोबत चांगली कर्म करणे यात तुम्ही नेहमी दंग आहात. त्यामुळे तुमचे जीवन आता अगदी आनंदाने भरणार आहे. देवाच्या आशीर्वादाने आणि चमत्काराने तुमचे जीवन सुख समृद्धीकडे आणि त्या विपुलतेकडे वळवल्या जात आहे, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ झाला आहात, देवाच्या मर्जीत आहात. त्यामुळे तुमचे जीवन सुख समृद्धीने भरण्यासाठी देव तुम्हाला आश्चर्यचकित करणारे असे आशीर्वाद, चमत्कार देऊ इच्छितात. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात.
जो कोणी स्वामीप्रिय बाळ हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या घरी ती भरभराट, ते आनंद, ते वैभवपूर्ण जीवन स्वामी देऊ इच्छितात, देव देऊ इच्छितात, ते घेण्यासाठी ते सज्ज आहेत. त्यांनी घेण्यासाठी होय स्वामी मी सज्ज आहे अशी कमेंट नक्की करा. स्वामीदेव तुमचे जीवन उच्च स्तर करोत आणि तुमच्या जीवनातल्या अडचणी दूर करोत, तुमच्या चिंता दूर करोत, तुमच्या मुलाबाळांना सुखी आणि आनंदी ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.